आजपासून महाराष्ट्रभर बारावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत त्याचबरोबर काही दिवसांमध्ये दहावीच्याही बोर्डाच्या परीक्षा सुरू होणार आहेत पूर्ण महाराष्ट्रभर कॉपीमुक्त अभियान हे राबवण्यात येत आहे लातूर जिल्ह्यामध्येही हे अभियान सुरळीत पार पडावं यासाठी मोठ्या प्रमाणात परीक्षा केंद्रांवर बंदोबस्त देण्यात आलेला आहे लातूर जिल्ह्यामध्ये शंभरच्या आसपास परीक्षा केंद्र आहेत ज्यावर शंभर अधिकारी त्याचबरोबर दोनशे पाच अंमलदार नऊशे होमगार्ड व शंभर लेडी होमगार्ड यांचा समाविष्ट केलेला आहे या सर्व परीक्षा केंद्रावर ड्रोनद्वारेही तपासणी करण्यात येत आहे कोणत्याही प्रकारे गैरप्रकार या परीक्षा केंद्रावर होऊ नये यासाठी सेक्शन एकशे त्रेसष्ट प्रमाणे आदेश जिल्हाधिकारी महोदय यांनी काढलेले आहेत या सर्व केंद्रांवर वर वरिष्ठ अधिकारी आकस्मिक भेटी देत आहेत कोणीही यावर गैरप्रकार करू नये कॉपीमुक्त अभियानामध्ये सहभाग नोंदवावा गैरप्रकार आढळून आल्यास यामध्ये कडक कारवाई योग्य त्या कलमांमुळे करण्यात येईल गुन्हा दाखल करण्यात येईल त्यामुळे प्रशासनाच्या या कॉपीमुक्त अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवावा धन्यवाद